महापालिकेच्या महिला सफाई कर्मचाऱ्यावर बलात्कार करून परागंदा झालेले दोघे संशयित आरोपी यांना आज ताब्यात घेण्यात आले. हे दोघे महानगरपालिकेत कर्मचारी म्हणून काम करत होते. वैभव मुरलीधर कांबळे वय चाळीस राहणार आंबेडकर नगर सांगली आणि निखिल नामदेव कोठावळे वय बत्तीस राहणार रमा माता नगर सांगली अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. विश्रामबाग गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कारवाई केली आहे. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये पीडित महिला ही सफाईकरिता लागणाऱ्या साहित्य आणण्याकरिता गेली असता तिच्या पाठोपाठ संशयित आरोपी वैभव कांबळे हा जाऊन त्याने पीडित महिलेस साहित्य ठेवलेल्या रूममध्ये जबरदस्ती नेऊन तसेच तिच्यावर बलात्कार केला. तसेच तिला कुणास काही सांगितलेच तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तसेच त्यानंतर थोड्या दिवसांनी संशयित आरोपी निखिल कोठावळे याने त्याच्या पीडित महिलेस त्याच ठिकाणी पीडित महिलेवर बलात्कार केला आणि त्यानेही पीडित महिलेस कुठे वाच्यता केली तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. ही घटना एक जानेवारी ते एकतीस जानेवारी रोजी दरम्यान घडली होती. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन्ही संशयित आरोपी हे एक महिन्यापासून परागंदा होते. गोपनीय बातमीदाराकडून माहिती काढून विश्रामबाग गुन्हे प्रकटीकरण शाखेने दोन्ही आरोपींना आज रोजी अटक करण्यात आली आहे.